लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली तब्बल एकाहत्तर कोटी रुपयांचा गैरप्रकार I S आणि I P S अशा दोन सनदी अधिकाऱ्यांनी केलाय. ladki bahin yojana खरोखरच महिलांना फायद्याची ठरली की नाही हे माहीत नाही, परंतु या योजनेच्या प्रसिद्धीच्या नावावर अनुप कुमार आणि brijesh singh या I A S व I P S अधिकाऱ्यांनी मात्र स्वतःचं उकळ पांढरं करून घेतलंय. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ladki bahin या योजनेवर. मुख्यमंत्री ladki bahin या योजनेमुळे राज्यातील महिलांना दीड हजार रुपये मिळायला लागले, म्हणून या महिलांनी सत्ताधाऱ्यांना छप्पड फाडके मतदान केलं. त्यामुळे Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत येऊ शकले. दर महिन्याला पंधराशे रुपये येणार, या दीड हजार रुपयांचे एकवीसशे रुपये होणार असं लाल गाजर महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना दाखवलं होतं. कधी तर निवडणूक प्रचार काळात. पण सत्तेत आल्यानंतर या सरकारनं फसवलं. पैसे द्यायला उशीर करणं, एकवीसशे रुपये देण्यासाठी वेळ काढूपणा करणं हे प्रकार सुरूच आहेत. अशातच पाच लाख लाभार्थी महिलांची नावं या यादीतून वगळली आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणींमध्ये प्रचंड संताप आहे. एकवीसशे रुपयांचं लाल गाजर दाखवून आमची मतं घेतली, पण आता या योजनेत कोलदांडा घालण्याचा प्रकार केला जात असल्याची भावना लाडक्या बहिणींमधून व्यक्त होते. सरकारच्या तिजोरीत चणचण आहे म्हणून लाडक्या बहिणींना पैसे देताना हात आकडता घेतला जात असल्याबाबत बोललं जातंय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायला सरकारकडे पैसे नाहीत, पण अधिकाऱ्यांना गैरप्रकार करायला मात्र भरपूर पैसे आहेत. लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली तब्बल एकाहत्तर कोटी रुपयांचा गैरप्रकार I S आणि I P S अशा दोन सनदी अधिकाऱ्यांनी केलाय. याच घोटाळ्यावर आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. हा घोटाळा कसा झालाय याबाबतची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमचा लय भारी न्यूज हा चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. तर कहाणी अशी आहे की निवडणुकीच्या अगोदर ladki bahin ही योजना महाराष्ट्र सरकारनं आणली होती. ही योजना तळागाळात गावखेड्यात पोहोचायला पाहिजे म्हणून त्याचा जबराट प्रचार सरकारला करायचा होता. भाजप, eknath shinde यांची shivsena व अजितदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी या योजनेच्या नावावर निवडणूक लढवली. आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर सरकारी खर्चाने मोठी प्रसिद्धी करण्यात आली, पण फडणवीस, शिंदे व अजितदादा या तिघांनाही माहीत नव्हतं एका I S अधिकाऱ्याने या योजनेत चांगला हात मारल्याची चर्चा आता मंत्रालयात सुरू झाली. anup kumar yadav असे या I S अधिकाऱ्याचे नाव आहे. त्याच्या जोडीला I P S Brijesh Singh हे सुद्धा यात सामील असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. अनुप कुमार हे महिला व बाल विकास विभागाचे प्रधान सचिव आहेत. ladki bahin योजनेची प्रचार व प्रसिद्धी व्हावी यासाठी निवडणुकीच्या अगोदर एक जी आर काढण्यात आला होता. त्यानुसार एकाहत्तर कोटी रुपये तरतूद करून नंतर ते पैसे काढून त्याची उधळपट्टीही झाली आहे. हे एकाहत्तर कोटी रुपये कुठे कुठे खर्च केले हे जर आपण पाहिले तर घोटाळा कसा शिजला ते लगेचच आपल्याला कळेल. या एकाहत्तर कोटींपैकी साडेतीस कोटी रुपये होर्डिंग्सवर खर्च केले गेलेत. खरं तर घाटकोपर येथे होर्डिंगची दुर्घटना घडली होती, त्यात बऱ्याच निष्पाप लोकांचे बळी गेले होते. या घटनेनंतर असं लक्षात आलं की या होर्डिंग्स लावणाऱ्या खाजगी कंपन्यांनी महानगरपालिका किंवा संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांची परवानगीच घेतलेली नसते. परवाना नसतानाही अनधिकृतपणे होर्डिंग्स लावली जातात. अनुप कुमार यांनी साडेतीस कोटी रुपये खर्च करताना कोणत्या होर्डिंग्सवर इतका खर्च केला त्याची यादी, त्यानंतर हे होर्डिंग परवानाधारक होते का याचा कोणताही तपशील खर्च करताना दाखवलेला नाही. मुळातच अशी होर्डिंग्ज न लावता बराच निधी काढण्यात आल्याची मंत्रालयात चर्चा सुरू आहे. यात सरकारच्या होर्डिंगसाठी अनुप कुमार यांनी कमी तरतूद केली होती, पण खाजगी कंपन्यांसाठी मात्र तरतूद जास्त केली होती. ही बाब सुद्धा आता लोकांच्या नजरेतून सुटलेली नाही. सोशल मीडियासाठी वीस कोटी रुपये खर्च केले गेलेत. मुळात फेसबुक, ट्विटर, यूट्यूब अशा सोशल मीडियावर अवघ्या महिनाभरात वीस कोटी रुपये खर्च होणं ही अशक्यप्राय अशी बाब आहे. सोशल मीडियासाठी एवढा खर्च लागतोच कुठे? त्यामुळे या वीस कोटी रुपयांचा खर्च सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. उरलेले एकवीस कोटी रुपये डिजिटल माध्यमांवर खर्च झाल्याचं दाखवण्यात आलंय. परंतु असं कोणतं डिजिटल माध्यम आहे की त्यावर एकवीस कोटी रुपये खर्च होऊ शकतात असा प्रश्न विचारला जात आहे. खरं तर ही कामे देताना एक बैठक झाली होती. या बैठकीला खरं तर ही सरकारी बैठक होती बरं का, आणि या बैठकीला आदित्य नावाचा खाजगी माणूस उपस्थित होता. ज्या खाजगी कंत्राटदारांना कामे दिली गेली त्यांच्यासोबत या आदित्य नावाच्या बाहेरच्या दलाल माणसाने सौदे केले असल्याचं बोललं जाते. वास्तविक पाहता लाडक्या बहिणीचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून सर्वच्या सर्व छत्तीस जिल्ह्यांना डीपीडीसीतून प्रत्येकी दोन कोटी रुपये खर्च करण्यास सांगितले होते. तसा स्वतंत्र जी आर सुद्धा काढला गेला होता. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात दोन कोटी रुपयांमध्ये बक्कळ प्रसिद्धी झालेली होती. असे असताना मंत्रालयातून काढण्यात आलेल्या त्याच कामावर आणखी एकाहत्तर कोटी रुपये अधिक कशाला हवे होते? बर, तो खर्च केलाच आहे, मग ते कामं का दिसत नाहीत? बहुतांश कामं केवळ कागदावरच दाखवण्यात आली आहेत किंवा कमी खर्चाच्या कामावर मोठा निधी खर्च केला गेलाय असं सूत्रांचं म्हणणं आहे. ही योजना जरी महिला व बाल विकास विभागाची असली तरी प्रसिद्धीच्या कामासाठी माहिती व जनसंपर्क विभागाची मंजुरी हवी असते. किंबहुना माहिती व जनसंपर्क विभागाच्या सहकार्याशिवाय प्रसिद्धीच्या कामात कुठलाही गैरप्रकार करता येत नाही. त्यामुळं माहिती व जनसंपर्क विभागाचे प्रधान सचिव brijesh singh यांचाही या घोटाळ्यात सहभाग असल्याचं बोललं जाते. brijesh singh हे I P S अधिकारी आहेत, लक्षात घ्या. ladki bahin yojana खरोखरच महिलांना फायद्याची ठरली की नाही हे माहीत नाही, परंतु या योजनेच्या प्रसिद्धीच्या नावावर अनुप कुमार आणि brijesh singh या I A S व I P S अधिकाऱ्यांनी मात्र स्वतःचं उकळ पांढरं करून घेतलंय, हे मात्र खरं. धन्यवाद.